वडिलांचं शिक्षण हे 10वीपर्यंतच झालं होतं आणि त्यांना खूप उत्कंठ त्यांची इच्छा होती की मुलांनी चांगलं शिक्षण करायला पाहिजे, ही म्हणजे डॉक्टरच व्हायला पाहिजे, ही त्यांची मुळात आधीपासून इच्छा होती. त्यामुळे ते नेहमी बोलताना आम्हाला एक जाणीव व्हायला पाहिजे यासाठी नेहमीच सांगायचे की बा शेतकऱ्याचा मुलगा हा शेतकरीच राहतो आणि डॉक्टरचा मुलगा डॉक्टरच बनतो. तर त्याच्यामुळे ते आम्हाला खोडून काढायचं होतं. त्यामुळे आपण जिथं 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 संधी भेटली त्या संधीचं सोनं करून आपण पुढे जाऊन वैद्यकीय क्षेत्रातच आपलं कसं नावलौकिक होईल हेच आपण पूर्ण अभ्यास आणि पूर्ण त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि शेवटी वडिलांना जे पाहिजे होतं ते आपण करून दाखवलं. आणि त्यांनी जी धारणा आपल्याला मोडून काढायला सांगितली होती की डॉक्टरचा मुलगाच डॉक्टर होईल आणि शेतकऱ्याच्या मुलाने फक्त शेतीच करायला पाहिजे, ही जी धारणा होती ते आपण खंडित करून दाखवली.